ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड झाल्यावरती सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला तो पाहता येईल. इतर वर ग्रुपवरती येण्याची हा व्हिडिओ वाट पाहावी लागणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण राशी भविष्य पाहता परंतु एक लाईकसुद्धा करत नाही, त्या गोष्टीबद्दल थोडं वाईट वाटतं, कारण इतक्या मेहनतीने आपण जो व्हिडिओ केलेला असतो, आपल्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो, आपण पाहून झाल्यानंतर एक लाईक जरी केली तर ती पोच पावती मिळते, आम्हालाही थोडा आनंद होतो की हा बाबा इतकी लोक आपला व्हिडिओ पाहत आहेत, काहीतरी त्यांना त्याच्यातून मिळत आहे किंवा चांगलं होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही एक लाईक करत आहात, त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा समाधान होईल. तर कृपया प्लीज चॅनलचं मोटिवेशन होण्यासाठी किंवा प्रमोट होण्यासाठी चॅनल मला हे मदत करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन दाबून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या रेमेडीज सांगतो ज्या लोकांना राशीनुसार, त्यांना वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात किंवा थोड्यांना त्याचा गुण येतही नाही. तर कदाचित आपली राशी चुकीची जरी असेल तरी याचा गुण तुम्हाला येणार नाही. तर आपण एक असं करायचं आहे की आपली लग्न राशी कुठली आहे ती पाहावी. त्या लग्न राशीनुसार सुद्धा आपल्याला त्याचा गुण येऊ शकतो. आपल्या कुंडलीमध्ये पहा, पत्रिकेमध्ये लग्न राशी कुठली आहे, किंवा आपल्याला आपली जन्मतारीख माहीत नसेल तर ती जा जन्मतारीख माहीत नाही किंवा पत्रिका माहीत नाही, राशी नक्षत्र माहीत नसेल तर आपण कमेंट करा, मी आपल्याला त्याचा नक्कीच पर्सनली उत्तर देईन. पण ते व्हॉट्सअपवरती करा, चॅनलवरती च्या ह्याच्यावरती जर केलं तर त्याच्यावरती नीट उत्तरं देता येत नाही. तर हे लक्षात ठेवा की आपण जर काही अडचणीत असाल, आपल्याला मार्गदर्शन हवे असेल तर आपण माझ्याकडे संपर्क साधू शकता. माझा पत्ता इथे दिलेला असतो, खाली लाईनमध्ये येतो. आपली गोव्यामध्ये सुद्धा शाखा आहे, कारवारला बाळणी येथे आहे आणि कुडाळला नेरूळ येथे आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्याचप्रमाणे बेळगावला समादेवी गल्ली या ठिकाणी आपली शाखा आहे. आपण नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. नऊ ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य मीन राशी. या सप्ताहात पुन्हा एकदा कामाची दगदग वाढून, कामाचा ताण वाढून, व्याप वाढून थोडं आरोग्यहानी होऊ शकतं किंवा आरोग्यासंबंधित नवीन काही गोष्टी पुन्हा एकदा उद्भवू शकतात. तरीसुद्धा आपण त्याच्यावर मात कराल, त्याच्यानंतर आरोग्य चांगलं होईल, हरकत नाही. पण ते बिघडणं चुकीचं आहे, ते बिघडू नये याच्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. याच गोष्टीकडे आपण लक्ष द्या.
हा सप्ताह आपल्यासाठी खूप उत्साही सुद्धा ठरू शकतो. आनंदी वातावरण असेल. आर्थिक स्थितीही मागच्या वेळी सांगितलं की नोकरी बाबतीतून आपल्याला काहीतरी स्थिरता मिळणार आहे. नोकरीत सुद्धा चांगली सुधारणा होण्याची शक्यता आहे. चांगले एक ठाम ठोस काहीतरी पगार मिळण्यासारखी कदाचित नोकरी आपल्याला मिळू शकते किंवा तशी मिळवण्यासाठी आपण संधी सुद्धा आपल्याला उपलब्ध होऊ शकते किंवा व्यवसायामध्ये सुद्धा आपण आर्थिक स्थिती चांगली व्हावी, आर्थिक स्थिती सुधारावी, आर्थिक स्थिती आर्थिक वृद्धी व्हावी यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू शकाल आणि प्रयत्न करता येईल आणि ते प्रयत्न सफल सुद्धा होतील. त्याचबरोबर कुटुंबामध्ये सुद्धा आता आर्थिक परिस्थिती चांगली झाल्यामुळे कुटुंबातील वातावरणही छान असेल किंवा आर्थिक परिस्थितीतून काही कुटुंबामध्ये वादविवाद जे होत होते ते मिटण्याची शक्यता आहे किंवा आपण ते मिटवू शकता. आता आपल्या भावंडाचे, आपले बहिणीचे आपल्याला या काळामध्ये पूर्ण सहकार्य मिळणार आहे. जे आधी आपल्याला मनाप्रमाणे मिळत नव्हतं किंवा आपल्याला अपेक्षा होती त्याप्रमाणे जे मिळत नव्हतं ते कदाचित या काळामध्ये सुद्धा आपल्याला मिळू शकतं. परंतु जोडीदाराला थोडंसं सांभाळून घ्यावं लागेल. जोडीदाराचं चुकीचं वागणं हे आपल्याला कळतंय, आपण सहन करत आहात, गोष्ट खरी आहे, आतापर्यंत सहन केलं, याच्या पुढे सहन कराल, परंतु ते किती सहन करायचं, ते सहन करता करता आपण पण कसं सुखी राहावं, आपण कसं सुख भोगावं, आपण कसं सुखाकडे पाहावं, आपल्याला कसा आनंद उत्साह मिळेल, आपलं नक्की आनंद कशामध्ये आहे याचा सुद्धा आपल्याला विचार करणं खूप गरजेचं आहे आणि ते करूनच आपण करा. कारण कसं आहे, हे जीवन पुन्हा पुन्हा मिळत नाही, हे वय पुन्हा पुन्हा मिळत नाही, काही गोष्टी परत परत मिळत नाही. देव एकदा देऊन बघतो, त्याची आपल्याला जर किंमत नाही आहे किंवा किंमत कळाली नाही तर ते आपल्या आयुष्यातून निघून जातं. तर मिळालेल्या सुखांचा, मिळालेल्या आनंदाचा कसा उपभोग घेता येईल, मी असं म्हणत नाही तुम्ही उपभोगच भोगा किंवा स्वार्थीच व्हा असं नाही, तर करता कष्ट करता करता जर आपल्या आयुष्यामध्ये काही चांगले आनंदाचे प्रसंग येत असतील तर ते सुद्धा एन्जॉय करण्याचा आपण प्रयत्न करा. आपल्या भावंडाचे, मैत्रिणीचे, मित्राचे, आपल्याला बहिणीचे चांगले सहकार्य मिळेल. त्याचबरोबर जमिनी संबंधित जे एखादे व्यवहार जे पूर्ण होत नव्हते किंवा घरासंबंधित, राहत्या जागेसंबंधित जे काही प्रश्न होते त्याच्यावर सुद्धा आपल्याला मात करता येईल किंवा आपल्याला त्याच्यावरती मात करण्यासाठी चांगली संधी प्राप्त होईल. आणि एक महत्त्वाचं आहे की आपण एखाद्याचे जे कर्ज घेतले ते कर्ज शक्यतो लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करा. पुन्हा कर्ज वाढणार नाही किंवा पुन्हा कर्ज घेऊ नये याच्याबद्दल आपण विचार करा. कर्ज जे घेतलेले ते कसे, कारण येणाऱ्या पैशाच्या भरोश्यावरती जर आपण कर्ज वाढवत आहात, हे घेतलं तर चालेल, ते घेतलं तर चालेल, मला अमुक पैसे मिळतात तर मी हे हप्ते भरू शकते, मी हप्ते भरेन, भरू शकतो, असा जर विचार असेल तर तसा करायला जाऊ नका. जे घेतले आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण घेतलेले हप्ते किंवा घेतलेलं कर्ज लवकरात लवकर कसं फेडता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करा, हेच डोक्यात ठेवा आणि त्यानुसार आपण एन्जॉयमेंटही करा, कष्टही करा. आणि जे काय प्रत्येकाला कष्ट काही चुकलेले नाहीत, पण त्याच्यावर आलेले क्षण सुद्धा चांगल्या रीतीने उपभोगा. आपल्या आयुष्यात जर एखादी व्यक्ती चांगली असेल तर त्यांना जपा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील बारा आणि पंधरा, शुभ अंक असणाऱ्या नऊ आणि रंग असणारा लाल याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहातील सर्वांना सर्वतो सर्वसामान्य एकच रेमेडीज आहे.
दत्त उपासना. दत्त उपासना मी का सांगतोय मित्रांनो, चौदा तारखेला जी दत्त जयंती आहे त्या दिवशी किंवा पंधरा तारखेला आपल्याला ज्यावेळी मिळेल आहे चौदा तारखेला, पण पंधरा तारखेला सुद्धा आपण तो उपाय करू शकता. जर चौदा तारखेला करू शकला नाही तर दत्त उपासना करा. गुरुचरित्राचं कुठे पारायण होत असेल तर तिथे काहीतरी दान धर्म दक्षिणा करा किंवा गुरुचरित्र वाचून घ्या. संक्षिप्त गुरुचरित्र येतं ते सुद्धा वाचा. जर ते जमत नसेल तर श्री गुरुदेव दत्त हा जरी जप आपण सोळाशे केला तर खूप सारा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर का मी प्रत्येकाला सांगतोय, तर कलियुगामध्ये तारणहारी देवता दत्तप्रभूच आहे. गुरुचरित्रामध्ये त्याचं चांगलं वर्णन केलेलं आहे. कलियुगामध्ये कसं असतं माहिती आहे, एक गोष्ट चांगली एक गोष्ट आपल्याकडनं घडतच राहते. काही गोष्टी आपण चांगल्या करायला जातात तर चांगल्या गोष्टी करता करताही काही गोष्टी आपल्याकडनं चुकीच्या घडतात. तर आताच्या काळामध्ये काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, काय पुण्य आणि काय पाप आहे हे सांगणं, याची सांगड घालणे खूप कठीण झालेलं आहे कलियुगामध्ये. तरी सुद्धा जाणते अजाणतेपणे आपल्याकडनं एखादा जर चूक होत असेल, काही पाप होत असेल तर त्याचं प्रायश्चित्त किंवा त्याचा परिहार म्हणून आपण गुरुचरित्राचा पारायण किंवा दत्त उपासना ही केली असता त्याचं निवारण होतं. असा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. मी इतर लोकांना जे सांगत असतो, माझ्याकडे ज्योतिष बघायला येणाऱ्या लोकांना, त्यांना काही उपासना मी दत्ताची सांगतो, ते विश्वासाने करतात तर त्यांना सुद्धा त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यानुसार आपण सुद्धा आपल्या राशीप्रमाणे आता काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायण जर करता आलं असेल तर गुरुचरित्र पारायण करा, दत्त उपासना करा, सोळाशे श्री गुरुदेव दत्त हा जप करा. कुठल्याही दत्त मंदिरामध्ये दत्त उपासना करण्याचा प्रयत्न करा किंवा दत्त मंदिरामध्ये दत्त जन्मोत्सव जिथे साजरा होतो त्या ठिकाणी जा, दर्शन घ्या दत्ताचं आणि होत असेल तर दत्तांचं उपासना करा. त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी दत्ताबद्दल घडून दे अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण हे करा. आपलं चांगलं चाललं असेल, करायची गरज नाही असं वाटत असेल तरी करा. आपलं वाईट चाललंय, थोडासा त्रास होतोय तरी सुद्धा हे करा. आपल्याला सगळ्यांनाच हे फलदायी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक प्लीज लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहतात, चांगले व्ह्युअर्स असतात, परंतु लाईक त्याप्रमाणे पडत नाही. हे कुठेतरी लाईक्स, कमेंट, शेअर हे जो प्रकार असतो हा यूट्यूब चॅनलकडनं सर्वे होत असतो, त्याच्यातून त्या यूट्यूबचं प्रोत्साहन म्हणजे प्रमोट होत राहतो आणि इतर पर्यंत तो व्हिडिओ पोहोचतो. म्हणजे चांगला फायदा आम्हालाही आणि तुम्हालाही होऊ शकतो. तर मित्रांनो प्लीज आपल्याला रिक्वेस्ट करतो, एक लाईक तरी करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.